नमस्कार इंग्रजी शिकूया या मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या द दोसिटी या आर्टिकल मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत इंग्रजी वाचण्यासाठी गरज ही शब्दांचीच असते त्यामुळे जास्तीत जास्त शब्द पाठ करा आणि तुमची इंग्रजी लवकरात लवकर सुधरवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लेटेस्ट एल एस टी लेटेस्ट म्हणजे ताजे किंवा अलीकडचे अर्जंट यू आर जी ई एन टी अर्जंट म्हणजे तातडीचे वायलेन्स पी आय ओ एलईएन सीई व्हायलेन्स म्हणजे हिंसा अगेन्स्ट ए जी ए आय एन एस टी अगेन्स्ट म्हणजे विरुद्ध किंवा विरोधात अलाउड ए डबल एल ओ ई डी अलाउड म्हणजे परवानगी दिली कंटिन्यू यू ई कंटिन्यू म्हणजे चालू ठेवणे राईज आर आय ई राईज म्हणजे वाढ किंवा उंचावणे उघड करते किंवा दाखवते डिस्टर्बिंग ट्रेंड टी यू आर बी एन जी डिस्टर्बिंग टी आर डी ट्रेंड डिस्टर्बिंग ट्रेंड म्हणजे अस्वस्थ करणारी प्रवृत्ती

कंपॅरिझन सी ओ एम पी ए आर आय एस ओ एन कंपॅरिझन म्हणजे तुलना प्रिव्हियस पी आर ई पी आय ओ यू एस प्रिव्हियस म्हणजे मागील किंवा पूर्वीचे ऍट्रिब्युटेड ए डबल टी आर आय बी यू टीई डी ऍट्रिब्युटेड म्हणजे कारण दिले किंवा श्रेय दिले कॉन्फ्लिक्ट सी ओ एन एफ एल आय सी टी कॉन्फ्लिक्ट म्हणजे संघर्ष रिपोर्टेड आरई पी ओ आर टीडी रिपोर्टेड म्हणजे नोंदवले किंवा कळवले परफॉर्मन्स पीई आर एफओ परफॉर्मन्स म्हणजे कामगिरी रिस्पेक्टिव्हली आरई एस पीई सी टीआय बाय रिस्पेक्टिवली म्हणजे अनुक्रमे कन्सर्न सी ओन सीईआरएन कन्सर्न म्हणजे चिंता किंवा काळजी फॉलोड एफ ओब्ल्यूएलओब्ल्यूईडी फॉलोड म्हणजे मागोवा घेतला किंवा पाठोपाठ आले प्रेस टू टी आर ए सीई टी ओ टू टू म्हणजे माग काढला किंवा कारण सापडले हायर लेव्हल एच आय जी एच ई आर हायर ई व्ही एल लेव्हल हायर लेव्हल म्हणजे उच्च स्तर अवेअरनेस ई एस अवेअरनेस म्हणजे जागरूकता किंवा जाणीव रिपोर्टेज पी ओ आर टी ई रिपोर्टेज म्हणजे वृत्तांकन किंवा अहवाल सादरीकरण फिगर्स एफ आय एस फिगर्स म्हणजे आकडे किंवा आकडेवारी डिस्कन्सर्टिंग सी ओ एन एन जी डिस्कन्सर्टिंग म्हणजे अस्वस्थ करणारे ग्राउंड लेव्हल जी आर ओ यू एन डी ग्राउंड एल लेव्हल ग्राउंड लेव्हल म्हणजे तळागाळातील इंटरव्हेन्शन्स आय एन टी आर व्ही एन टी आय ओ एन एस इंटरव्हेनशन्स म्हणजे हस्तक्षेप किंवा उपाययोजना इन्क्लुसिव्ह आय एन सी एल यू एस आय व्हीई इन्क्लुसिव्ह म्हणजे सर्वसमावेशक इस्पेशली पी ई सी आय ए वाय इस्पेशली म्हणजे विशेषत अंडरटेकन यू एन टी ई आर टी ए एन अंडरटेकन म्हणजे हाती घेतलेले ई आर एल सेव्हरल म्हणजे अनेक इनिशिएटिव आय एन आय टीआयटिव्ह म्हणजे पुढाकार किंवा उपक्रम ट्रायबल आउटरीच टी आर आय व्ही एल ट्रायबल सी एच आउटरीच ट्रायबल आउटरीच म्हणजे आदिवासींपर्यंत पोहोच हाउएवर, एच ओ डब्ल्यू ई V E R हाऊएव्हर म्हणजे तथापि किंवा मात्र इंक्रीज आई एन C R E A S E इंक्रीज म्हणजे वाढ डिकेड्स डी E C A D डिकेड्स म्हणजे दशके अकाउंट A C C O U N T अकाउंट म्हणजे मोजनी किंवा टक्केवारी पॉप्युलेशन P O P U L A T I O N पॉप्युलेशन म्हणजे लोकसंख्या अकॉर्डिंग ए डबल सी ओ आर डी आई एन जी अकॉर्डिंग चानुसार एकॉर्डिंग चानुसारेन्सस एन एस यू एस यूएस सेंजे जनगणना जी आर आई ई वी ओ यू एस ग्रीवस मे गंभीर रिसेंटली आर ई सी ई एन टी एल एलवाई रिसंटली अलीकड़े ट्राइबल टी आर आई बी एल ट्राइबल आदिवासी यूथ वाय ओयूटीएचएस यूथ म्हणजे तरुण किंवा युवकेडली एडबलई जीई डीएल वाय एले जेडली म्हणजे कथितरित्या किंवा असा आरोप आहे की पिकटप पीआय पिक यू पीअप पिकटप म्हणजे पकडले किंवा उचलले बिटन बीईएटीईन बीटन म्हणजे मारहाण केले सस्पिशन एसयूएस पीआयसीआयओन सस्पिशन म्हणजे संशय थेफ्ट टी एच ई एफ टी थेफ्ट म्हणजे चोरी स्लॉटर एस एल ए यू जी एच टी ई आर स्लॉटर म्हणजे कत्ल अर्लियर ई ए आर एल आई ई आर अर्लियर म्हणजे यापूर्वी बिफोर बी ई एफ ओ आर ई बिफोर म्हणजे आधी युरिनेटिंग यू आर आई एन ए टी आई एन जी युरिनेटिंग म्हणजे लघवी करणे कम्युनिटी C O M M U N I T Y कम्युनिटी म्हणजे समुदाय डिस्ट्रिक्ट D I S T R I C T डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा रेसिडेंट्स R E S I D E N C E रेसिडेंस म्हणजे निवासस्थान किंवा घर डिस्पेल D I S P E L डिस्पेल म्हणजे दूर करणे किंवा नाहीसे करणे एम्बेडेड E M B E D D E D एम्बेडेड म्हणजे खोलवर रुजलेले एन्ट्रेंच ई एन टी आर ई एन सी एच ई डी एन्ट्रेंच म्हणजे पक्के झालेले किंवा घट्ट बसलेले अल्टरनेटिव्ह ए एल टी ई आर एन ए टी आय व्ही ई अल्टरनेटिव्ह म्हणजे पर्याय सस्टेंड एस यू एस टी ए आय एन ई डी सस्टेंड म्हणजे सातत्यपूर्ण किंवा दीर्घकाळ टिकणारे अवेअरनेस ए डब्ल्यू ए आर ई एन ई डब्ल्यूएस अवेअरनेस म्हणजे जागरूकता सेन्सिताइजेशन प्रोग्रॅम्स म्हणजे जागृती कार्यक्रम सेन्सिताइजेशन या शब्दाचा अर्थ जागृती असा होतो एविडंटली ईव्ही आयडीईएन टी एल वाय एविडंटली म्हणजे स्पष्टपणे एबल एबीएलई एबल म्हणजे सक्षम पस्ट व्हाईल ई आर टी डब्ल्यू एच आय अस्टवाईल म्हणजे पूर्वीचे किंवा माझी म्हणजे कार्यकाळ डिस्पाइट एस पी आय टी डिस्पाईट म्हणजे असूनही ऍक्टिव्ह एफर्ट ओ आर टी एफर्ट ऍक्टिव्ह एफर्ट म्हणजे सक्रिय प्रयत्न ऍडमिनिस्ट्रेशन एडीएमआईन आई एस टी आर ए टी आईओन एडमिस्ट्रेशन प्रशासन अचीव ए सी एच आईवी अचीव स्टेमिंग डब्ल्यू आई टी एच टी विदउट एस टीई डब्ल्यू एम आई एन जी स्टेमिंग विदाउट स्टेमिंग थाम मार्जिनलाइज्ड एम ए आर जी आई एन एल आई एसईडी मार्जिनलाइजड म्हणजे उपेक्षित किंवा दुर्लक्षित धन्यवाद